क्षुल्लक वादातून पिता-पुत्राने शेजाऱ्याची हत्या केल्याची घटना आज शनिवारी मूल तालुक्यातील हळदी या गावात घडली. राजेश शेषराव बोदलकर असे मृतकाचे नाव आहे. आरोपी गुरुदास पिपरे व सूरज पिपरे असे पिता-पुत्राचे नाव आहेत. मूल तालुक्यातील हळदी या गावात अंगणातून विद्युत पुरवठ्याचा सर्व्हिस वायर गेल्याने एकमेकात वाद झाला आणि वाद इतका विकोपाला गेला की वादातून आरोपी गुरुदास पिपरे व मुलगा सूरज पिपरे या दोघा बापलेकांनी मिळून शेजारच्या राजेश बोदलकर यांच्यावर कुऱ्हाडीने वार करून त्याची हत्या केली. या घटनेने हळदी या गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मूल पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतकाचे शवविच्छेदन करण्यासाठी मूल उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. मृतक राजेश बोदलकर हा शांत व संयमी स्वभावाचा असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. मृतकास पत्नी, एक मुलगा, मुलगी असा परिवार असल्याचे समजले. आरोपी गुरुदास पिपरे व सूरज पिपरे दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास मूल पोलीस करीत आहे.